नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहता NDTV Marathi. दुपारी 3च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्सने. मुंबई आणि उपनगरात सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात. वांद्रे, दादर, अंधेरी परिसरात सखल भागात साचलं पाणी. मुख्यमंत्र्यांकडून जनतेला सतर्कतेचा इशारा. गडचिरोली, चंद्रपूरमध्ये 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस. चंद्रपूरमध्ये पावसामुळे शेकडो घरं पाण्याखाली, तर गडचिरोलीतील भामरागडमध्ये 200 पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटला. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होणार. पुण्यातील भाजपच्या अधिवेशनात फडणवीसांचा विश्वास. मैदानात उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा, फडणवीसांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. 4 वेळा मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांनी मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही? भाजपच्या अधिवेशनात देवेंद्र फडणवीसांचा सवाल. जरांगेंच्या आंदोलनावर पवार ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी, फडणवीसांचं आव्हान. महायुतीत आगामी विधानसभेसाठी रस्सीखेच. विधानसभेसाठी भाजपचा 160 जागांवर दावा, तर शिंदे गट 100 जागा लढण्यासाठी आग्रही. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी मध्यरात्री घेतली अमित शहांची भेट. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव ठाकरे, चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. ठाकरे सरकारनं मराठा आरक्षण टिकवलं नाही, बावनकुळेंचं वक्तव्य. शरद पवार, अजित पवारांनी एकत्र यावं, आमदार अतुल बेनके पाठोपाठ आमदार अण्णा बनसोडेंचं वक्तव्य. उद्यापासून लक्ष्मण हाकेंची ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रा जालना, बीड आणि परभणीत घेणार सभा. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड, तर हार्बर लाईनवर CSMT ते चुनाभट्टी दरम्यान मेगा ब्लॉक. शिर्डीच्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. लाखो भाविक शिर्डीत दाखल. भक्तांसाठी साई मंदिर रात्रभर राहणार खुलं.